नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण काही अतिशय महत्त्वाचे प्रश्न अभ्यासणार आहोत. तर बघा, परीक्षेत वारंवार विचारले गेलेले प्रश्न आहेत. तर पहिला प्रश्न काय आहे बघा, अठराशे एकोणसत्तर साली महात्मा गांधींचा जन्म टिंबटिंब ठिकाणी झाला असं विचारलेलं आहे आपल्याला. तर ऑप्शन काय आहेत बघा, आपल्याला ऑप्शन दिलेले आहेत. ऑप्शन एक आहे सुरत, बडोदा, पोरबंदर, नाताळ दिलेला विचारलेला आहे. अठराशे एकोणसत्तर साली महात्मा गांधींचा जन्म कुठे झाला विचारलेला आहे. तर महात्मा गांधींचा जन्म हे पोरबंदर येथे झालेला आहे. पुढचा प्रश्न बघा, गांधीजी कोणत्या वर्षी दक्षिण आफ्रिकेत गेले विचारलेला आहे. गांधीजी कोणत्या वर्षी दक्षिण आफ्रिकेत गेले? अठराशे नव्वद, अठराशे त्र्याण्णव, अठराशे शहाण्णव, अठराशे नव्याण्णव. तर गांधीजी कोणत्या वर्षी आफ्रिकेत गेले होते? तर अठराशे त्र्याण्णव मध्ये गांधीजी दक्षिण आफ्रिकेत गेले होते. पुढचा प्रश्न बघा, महात्मा गांधींनी दक्षिण आफ्रिकेत खालीलपैकी कोणते वृत्तपत्र सुरू केले होते? बघा, वृत्तपत्रावर प्रश्न आलेला आहे. महात्मा गांधीविषयी कोणते वृत्तपत्र आहेत? African Opinion, Indian Opinion, Natal Congress आणि ब्लॅक सॅल्यूट आहे. तर कोणतं वृत्तपत्र गांधीजींचं आहे बघा, तर इंडियन ओपिनियन हे गांधीजींनी दक्षिण आफ्रिकेमध्ये वृत्तपत्र सुरू केलेलं होतं. पुढे बघा, दक्षिण आफ्रिकेत गांधीजींनी कोणत्या आश्रमाची स्थापना केली होती? दक्षिण आफ्रिकेमध्ये गांधीजींनी कोणत्या आश्रमाची स्थापना केली होती विचारलेला आहे. बघा, आश्रम दिलेला आहे पण दक्षिण आफ्रिकेतलं विचारलेलं आहे आपल्याला. तर ऑप्शन काय आहेत? साबरमती आश्रम, सेवाग्राम आश्रम, फिनिक्स आश्रम, इंडियन आश्रम. तर यापैकी कोणत्या आश्रमा आश्रमाची गांधीजींनी स्थापना केली होती दक्षिण आफ्रिकेमध्ये? तर फिनिक्स आश्रम आहे. ऑप्शन क्रमांक तीन या प्रश्नाचं उत्तर बरोबर येणार आहे. फिनिक्स आश्रमची दक्षिण आफ्रिकेत कोणी तर गांधीजींनी स्थापना केली होती. पुढचा प्रश्न बघा, महात्मा गांधींनी भारतात सर्वप्रथम सत्याग्रह कोठे केला विचारलेला आहे आपल्याला. हा तर प्रश्न खूप वेळा विचारून झालेला आहे, याचा आन्सर प्रत्येकाचं चुकू नये असं अपेक्षित आहे. बघा, दिल्ली, मुंबई, अहमदाबाद आणि चंपारण्य. महात्मा गांधींनी भारतात सर्वप्रथम सत्याग्रह कोठे केला होता? तर चंपारण्य येथे महात्मा गांधींनी सर्वप्रथम विचारलेला आहे आपल्याला. त्यासाठी ऑप्शन क्रमांक डी या प्रश्नाचं उत्तर बरोबर येणार आहे. पुढचा प्रश्न बघा, कोणत्या वर्षी गांधीजींनी गुजरातमधील खेडा येथे सत्याग्रह केला विचारलेला आहे आपल्याला. बघा, गुजरातमधील खेडा येथे कोणत्या वर्षी सत्याग्रह केला विचारलेला आहे. कोणी केला तर गांधीजींनी केलेला विचारलेला आहे. सन एकोणीसशे सोळा, एकोणीसशे अठरा, सन एकोणीसशे एकोणीस, सन एकोणीसशे वीस. तर कोणत्या वर्षी केला असेल? चला पटकन उत्तर यायला हवं पाहिजे. तर गांधीजींनी सन एकोणीसशे अठरा मध्ये गुजरातमधील खेडा येथे सत्याग्रह केला होता. पुढचा प्रश्न बघा, जालियनवाला बाग हत्याकांडाची चौकशी करण्यासाठी कोणते कमिशन नेमले होते? इथं नेमले होते हे झालेलं आहे, नेमले होते. बघा, जालियनवाला बाग हत्याकांडाची चौकशी करण्यासाठी कोणते कमिशन नेमले होते? बघा, हे जालियनवाला हत्याकांड बाग तर हा प्रश्न खूप वेळा झालेला आहे. Simon commission, Hunter commission, Ripon commission आणि वूड कमिशन आहे. तर कोणतं कमिशन आहे? तर हंटर कमिशन हे सांगता येईल आपल्याला. त्यासाठी ऑप्शन क्रमांक दोन या प्रश्नाचं उत्तर बरोबर आहे. जालियनवाला बाग हत्याकांडाची चौकशी करण्यासाठी हंटर कमिशन नेमले होते. पुढचा प्रश्न बघा, कोणत्या साली गांधीजींनी हरिजन हे साप्ताहिक सुरू केले? आता साप्ताहिकावर प्रश्न आलेला आहे बघा, कोणाचं विचारलेलं आहे? तर गांधीजींचं विचारलेलं आहे. गांधीजींनी हरिजन हे साप्ताहिक कोणत्या वर्षी सुरू केलेलं आहे? सन एकोणीसशे तीस, एकोणीसशे तेहतीस, एकोणीसशे छत्तीस आणि एकोणीसशे एकोणचाळीस. तर गांधीजींनी एकोणीसशे तेहतीस मध्ये हरिजन हे साप्ताहिक सुरू केले होते. त्यामुळे ऑप्शन क्रमांक दोन या प्रश्नाचं उत्तर बरोबर येईल. प्रश्न असा पण विचारला जाऊ शकतो की एकोणीसशे तेहतीस साली गांधीजींनी कोणते साप्ताहिक सुरू केले? तर हरिजन लक्षात ठेवायचं. पुढे बघा, सरहद गांधी या नावाने कोणाला ओळखले जाते? सरहद गांधी हे को या नावाने कोणा उल्लेख केला जातो किंवा कोणाला ओळखले जाते? बघा, आगा खान, खान अब्दुल अब्दुल गफार खान, महात्मा गांधी आणि मोहम्मद अली जिना. सरहद सरहद गांधी या नावाने कोणाला ओळखले जाते? तर खान अब्दुल गफार खान, म्हणजेच ऑप्शन क्रमांक दोन या प्रश्नाचं उत्तर योग्य सांगता येईल. पुढे बघा पुढचा प्रश्न, प्रश्न रिपीट झालेला आहे. पुढचा प्रश्न बघा, टिंबटिंब रोजी लोकमान्य टिळकांचा मृत्यू झाला. एक ऑगस्ट एकोणीसशे वीस, एक ऑगस्ट एकोणीसशे पंचवीस, एक ऑगस्ट एकोणीसशे एकोणतीस, एक ऑगस्ट एकोणीसशे पस्तीस. तर इथं ऑप्शनला टिक मार्क झालेला आहे चुकीमुळं, तर ऑप्शन क्रमांक एक या प्रश्नाचं उत्तर बरोबर येणार आहे. एक ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी लोकमान्य टिळकांचा मृत्यू झाला आहे. पुढचा प्रश्न बघा, देशात आर्थिक आणीबाणी कोणत्या कलमानुसार जारी केली जाते? बघा, कलम तीनशे छप्पन, तीनशे साठ, तीनशे पासष्ट आणि तीनशे अडुसष्ट. भारत देशामध्ये आर्थिक आणीबाणी कोणत्या कलमानुसार जारी केली जाते? तर ऑप्शन कोणता बरोबर येणार आहे? तर कलम तीनशे साठ म्हणजेच ऑप्शन क्रमांक दोन या प्रश्नाचं उत्तर योग्य येणार आहे. पुढचा प्रश्न बघा, भारत सरकारला कायदेविषयक सल्ला कोणी किंवा कोण देतो किंवा कोण कोणी दिला जातो? भारत सरकारला कायदेविषयक सल्ला कोण देतो? तर कायदेमंत्री, राष्ट्रपती, सरन्यायाधीश का लोकसभा सभापती कोण देतो यापैकी? तर भारत सरकारला कायदेविषयक सल्ला हा सरन्यायाधीश देतो. त्यामुळे ऑप्शन क्रमांक तीन या प्रश्नाचं उत्तर योग्य सांगता येईल. पुढे बघा पुढचा प्रश्न, भारतात खरी कार्यकारी सत्ता कोणाकडे असते? तर खरी कार्यकारी सत्ता कोणाकडे असते? भारतातील सनदी अधिकार का भारताचे राष्ट्रपती आणि उपराष्ट्रपती, पंतप्रधान आणि मंत्रिमंडळ का भारताचे सर्वोच्च न्यायालय? चला ऑप्शन काय बरोबर असणार आहे? तर बघा प्रश्न काय विचारलेला आहे, भारताची भारतात खरी कार्यकारी सत्ता कोणाकडे असते? तर कोणाकडे असते? पंतप्रधान आणि मंत्रिमंडळ. म्हणजेच ऑप्शन क्रमांक तीन या प्रश्नाचं उत्तर बरोबर येणार आहे. खरी कार्यकारी सत्ता पंतप्रधान आणि मंत्रिमंडळाकडे असते. पुढचा प्रश्न बघा, राज्यसभा लोकसभेने मंजूर केलेले अर्थविधेयक किती काळापर्यंत रोखून ठेवू शकतो? अर्थविधेयक राज्यसभा लोकसभेचे मंजूर केलेले किती काळापर्यंत रोखून ठेवू शकतो? चौदा दिवस, एक महिना, चार महिने का एक वर्ष? यापैकी कोणता ऑप्शन बरोबर असणार आहे? तर चौदा दिवस रोखून ठेवू शकतो. त्यामुळे ऑप्शन क्रमांक एक या प्रश्नाचं उत्तर बरोबर येणार आहे. पुढे बघा पुढचा प्रश्न, विधानसभेत कमाल किती सदस्य संख्या असते असं विचारलेलं आहे. दोनशे पन्नास, दोनशे सत्तर, तीनशे पन्नास का पाचशे? यापैकी कोणतं उत्तर बरोबर असणार आहे? तर विधानसभेत कमाल पाचशे इतकी सदस्य संख्या असते. त्यामुळे ऑप्शन क्रमांक आपल्याला चार बरोबर म्हणता येईल. पुढचा प्रश्न बघा, केंद्र राज्य विवाद खालीलपैकी कोणत्या संस्थेकडून सोडविले जातात? केंद्र राज्य विवाद खालीलपैकी कोणत्या संस्थेकडून सोडविले जातात? तर उच्च न्यायालय, नियोजन मंडळ, आंतरराज्यीय परिषद आणि यापैकी कोणी नाही. तर ऑप्शन कोणता बरोबर असणार आहे? तर यापैकी कोणी नाही बरोबर असणार आहे. तर ऑप्शन क्रमांक चार या प्रश्नाचं उत्तर बरोबर असणार आहे. पुढे बघा, राज्यपालाचा कार्यकाळ सामान्यतः किती असतो असं विचारलेलं आहे आपल्याला. कोणाचा? राज्यपालाचा कार्यकाळ विचारलेला आहे बघा. तर किती असतो? कायम, पाच वर्ष, सहा वर्ष का दहा वर्ष? राज्यपालाचा कार्यकाळ किती असतो? तर पाच वर्ष इतका सांगता येतो आपल्याला. राज्यपालाचा कार्यकाळ पाच वर्ष इतका असतो. पुढे बघा, भारताने घटना दुरुस्तीची पद्धत कोणत्या देशाकडून घेतली असं विचारलेलं आहे आपल्याला. बघा, कशाची घटना दुरुस्तीची पद्धत कोणाकडून घेतलेली आहे असं विचारलेलं आहे. अमेरिका, दक्षिण आफ्रिका, कॅनडा का आयर्लंड? कोणाकडून घेतलेली आहे भारताने घटना दुरुस्तीची पद्धत? तर दक्षिण आफ्रिकेकडून घेतलेली आहे. पुढचा प्रश्न बघा, भारतात केंद्रीय वित्त आयोगाची स्थापना दर किती वर्षांनी केली जाते? आपल्याला काय विचारलेलं आहे? केंद्रीय वित्त आयोगाची स्थापना दर किती वर्षांनी केली जाते? तीन वर्ष, चार वर्ष, पाच वर्ष का सहा वर्ष? दर किती वर्षांनी केली जाते केंद्रीय वित्त आयोग आयोगाची स्थापना? तर दर पाच वर्षांनी केली जाते. केंद्रीय वित्त आयोगाची स्थापना दर पाच वर्षांनी केली जाते. पुढे बघा पुढचा प्रश्न, एक ग्रॅम प्रथिनामधून किती उष्मांक मिळतो? आता हा तर प्रश्न खूप वेळा विचारलेला आहे बघा, खूप सोपा प्रश्न आहे. एक ग्रॅम प्रथिनामधून किती उष्मांक मिळतो? तर किती मिळतो? दहा, आठ, सहा, चार. तर ऑप्शन काय बरोबर असणार आहे? एक ग्रॅम प्रथिनामधून चार उष्मांक मिळतो. तर ऑप्शन क्रमांक चार या प्रश्नाचं उत्तर बरोबर येणार आहे. पुढे बघा पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणते खरे फळ आहे असं विचारलेलं आहे बघा. सफरचंद, काजू, अननस, नारळ. तर कोणते खरे फळ आहे?
तर नारळ हे आपल्याला यापैकी खरे फळ सांगता येईल. पुढे बघा पुढचा प्रश्न, T R I P S आणि T R I M S ह्या संज्ञा कोणत्या यंत्रणेशी निगडीत आहेत असं विचारलेलं आहे आपल्याला. बघा कोणत्या संज्ञा, तर T R I P S आणि T R I M S ह्या संज्ञा कोणाशी म्हणजे कोणत्या यंत्रणेशी निगडीत आहेत किंवा संबंधित आहेत विचारलेलं आहे बघा. तर ऑप्शन काय आहेत? W T O, I M F का I B R D का ए डी बी? तर डब्ल्यू टी ओ ह्या संज्ञेशी निगडीत आहेत, त्यामुळे ऑप्शन क्रमांक एक या प्रश्नाचं उत्तर बरोबर सांगता येईल. पुढचा प्रश्न बघा, वातावरणातील कोणता थर हा दाट असून तो एकूण वातावरणाच्या पंच्याऐंशी टक्के इतका व्यापलेला आहे? आपल्याला बघा वातावरणातील कोणता थर हा दाट असून तो एकूण वातावरणाच्या किती टक्के म्हणलेला आहे? तर पंच्याऐंशी टक्के इतका व्यापलेला आहे. कोणता असेल? मिसोस्फिअर का थर्मोस्फिअर का ट्रोपोस्फिअर का स्ट्रॅटोस्फिअर? कोणता असेल बघा. तर काय असणार आहे? ऑप्शन क्रमांक तीन या प्रश्नाचं उत्तर बरोबर येणार आहे. पुढचा प्रश्न बघा, एकक्षेत्र जमिनी जमिनीवर पीक वाढीच्या कालावधीत पर्णक्षेत्र निर्माण करण्याच्या क्षमतेला काय म्हणतात विचारलेलं आहे आपल्याला. बघा तर ऑप्शन काय दिलेले आहेत? पर्णक्षेत्र निर्देशांक, पर्णक्षेत्र कालावधी, पीक वाढीचा दर का तुल तुलनात्मक पीक वाढीचा दर. यापैकी ऑप्शन कोणता बरोबर येणार आहे? चला पटकन सांगायचं आहे. तर ऑप्शन क्रमांक दोन या प्रश्नाचं उत्तर बरोबर असणार आहे. पर्णक्षेत्र कालावधी करण्याच्या एकक्षेत्र जमिनीवर पीक वाढीच्या कालावधीला पर्णक्षेत्र कालावधी असे म्हणतात. पुढे बघा, महाराष्ट्रात मिठाचा सत्याग्रह कोठे झाला विचारलेला आहे. हा तर प्रश्न खूप वेळा विचारून झालेला आहे सर्वांना, म्हणजे याचं उत्तर येणं अपेक्षित आहे. तर बघा महाराष्ट्रात मिठाचा सत्याग्रह कुठे झाला? संगमनेर रत्नागिरी मालवण, वडाळा मालवण शिरोडा, शिरोडा संगमनेर ठाणे का कल्याण मालवण शिरोडा? यापैकी ऑप्शन कोणता बरोबर असणार आहे? तर वडाळा मालवण शिरोडा हा येथे मिठाचा सत्याग्रह झाला होता. महाराष्ट्रात मिठाचा सत्याग्रह वडाळा मालवण शिरोडा येथे झाला होता. पुढचा प्रश्न बघा, युनेस्कोने पर्यावरण शिक्षणाचा प्रसार करण्याच्या उद्देशाने कोणाच्या मदतीने आंतरराष्ट्रीय पर्यावरण शिक्षण कार्यक्रम अंमलात आणला? W H O, W W F, I E E P, U N E P. तर कोणाच्या याने हे केलेलं आहे पर्यावरण शिक्षण कार्यक्रम अंमलात आणला आहे? तर U N E P म्हणजेच ऑप्शन क्रमांक चार या प्रश्नाचं उत्तर योग्य सांगता येते. पुढे बघा पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणते शहर कृष्णा पंचगंगा नद्याच्या संगमावर आहे? कृष्णा पंचगंगा नद्याच्या संगमावर कोणते शहर आहे आपल्याला विचारलेलं आहे. कराड, कोल्हापूर, नरसोबाची वाडी आणि सातारा.
यापैकी कृष्णा पंचगंगा नद्यांच्या संगमावर कोणते शहर आहे? तर नरसोबाची वाडी हे कृष्णा पंचगंगा पंचगंगा नद्याच्या संगमावर आहे. पुढचा प्रश्न बघा, टिंबटिंब यांनी स्वामी दयानंद सरस्वतींना आर्य समाजात स्थापनेसाठी मदत केली. बघा, स्वामी दयानंद सरस्वतीला आर्य समाजासाठी आर्य समाज स्थाप स्थापन करण्यासाठी कोणी कोणी मदत केली विचारलेलं आहे आपल्याला. कोणी मदत केली? स्वामी विवेकानंद, आगरकर, गोखले, लोकहितवादी. तर कोणी केलेली आहे आर्य समाज स्थापनेसाठी मदत कोणी केली? तर लोकहितवादी यांनी स्वामी दयानंद सरस्वती यांना आर्य समाज स्थापनेसाठी मदत केली होती.